Dhanraj Vanjari यांच्याकडे मला जायचं आहे की किती महत्त्वाचं आहे धनराजजी दाऊदचं भारतासाठी असणं, कारण आता ही कुठेतरी एक कॅच 22 अशी परिस्थिती आहे भारतासाठी. त्याला खरंच जर मारलं गेलं असेल, कोवर्ट ऑपरेशन असेल, पण एक पोलीस अधिकारी म्हणून तुम्ही सांगा, तुम्ही इतक्या वर्षाचा तुमचा अनुभव आहे, असे कोवर्ट ऑपरेशन्स होऊ शकतात का आणि असतील तर दाऊदपर्यंत पोहोचणं हे तितकं सोपं आहे का? कारण
नाही, कोव्हर्ट ऑपरेशन तर होतातच इंटेलिजन्समध्ये आंतरराष्ट्रीय लेवलवर ही कोव्हर्ट ऑपरेशन होतात, अपरिहार्यपणे होतात, करावीच लागतात. अनेक संघटना आहे आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या, MI5 म्हणा, मोसॅद म्हणा, तुमचं ISI म्हणा, CIA म्हणा, ह्या अशा प्रकारचे ऑपरेशन करत असतात. नाही, ह्या ऑपरेशन काही नवीन नाही. तुम्ही जर रॉबर्ट पायणे वाचला तर रॉबर्ट पायणे म्हणतो की Gandhi's killing was a permissible assassination.
हो.
That time you can understand की हे काय भानगड आहे आणि असं हे होत असतं. याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा असा आहे, दीक्षित जे म्हणतात की Pakistan जोपर्यंत सांगणार नाही किंवा जावेद मियांदाद जोपर्यंत सांगणार नाही तोपर्यंत हे होणार नाही, याच्यावर माझा विश्वास नाही. कारण जागतिक स्तरावर ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे, Dawood जिवंत आहे की मृत आहे हे आपल्याला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर कळल्याशिवाय राहणार नाही. नंबर 1.
हम्म.
नंबर 2, याच्यात अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की Dawood जर मृत झाला, तो मेला, तर आंतरराष्ट्रीय स्तरावरचे जे गँगस्टर्स आहे, कारण हा most wanted terrorist for India असा नॉमिनेट केलेला आहे अमेरिकेने, त्या गुंड टोळ्यांचा हिशोब किताब काय राहील, त्यांच्यावर काय परिणाम होतील.
हम्म.
आणि दुसरं महत्वाचं आहे की दाऊदच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत आणि दाऊदचे जे नातेवाईक आहेत, जे मुख्यतः मुंबई आणि महाराष्ट्र इंडियामध्ये आहेत, त्या लोकांच्या याच्यावर काय प्रतिक्रिया येईल.
हम्म.
जसं तुम्ही तुमच्या इंट्रोडक्शनमध्ये सांगितलं की जोपर्यंत हे नातेवाईक कन्फर्म करत नाही, तर माझ्या दृष्टीनं त्या मियादादपेक्षा हे भारतातले नातेवाईक जे त्याचे रक्ताचे नाते आहेत त्यांनी हे कन्फर्म करणं आवश्यक आहे.
हम्म.
आणि ते आज ना उद्या जर तो खरंच मेला असेल तर ते कन्फर्म केल्याशिवाय राहणार नाही. तिसरा राहता राहता फॅक्टर एक शेवटचा सांगतो की दाऊदचं अशा प्रकारे एलिमिनेशन जे तुम्ही विचारलं की एजन्सीज करू शकतात का, हो, स्पष्ट उत्तर आहे, being a experience police officer ते करू शकतात.
बर.
1979, 1979 पासून मी डोंगरी पोलीस स्टेशनला पहिला माझा पोलीस अधिकाऱ्याचा कार्यकाल सुरू केला होता.
हम्म.
तिथपासून अनेक घटनांचा मी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आहे. दाऊदच्या संदर्भात त्याचे वडील कित्येकदा पोलीस स्टेशनला इब्राहिम कासकर हवालदार क्राईम ब्रँचमध्ये काम करत होते, ते येऊन गेलेले आहे त्याला सोडवण्यासाठी, आणाभाका करण्यासाठी. करीम लाला आणि त्याच्यात झालेले जे वाद आहेत त्याचं समजवते, त्यानंतर त्याचा शब्बीर नावाचा मोठा भाऊ मारला गेला.
हम्म.
हे सगळ्या इतिहासाचे आम्ही साक्षीदार आहोत पोलीस अधिकारी त्यावेळीचे.
तुम्हाला एक सांगतो की ह्या ज्या आंतरराष्ट्रीय संघटना आहे, Dawood हा ISI च्या प्रोटेक्शन खाली होता. कोव्हर्ट ऑपरेशन मध्ये अंडर कव्हर हा CIAचा सुद्धा काम बघायचा. CIA ही स्वतः ISI वर शिकंजा कसून होती. ISI Pakistan ची intelligence is always with CIA, dominated by CIA. त्याच्यामुळे CIAचा जो हात आहे तोही आपल्याला याच्यामध्ये निग्लेक्ट करून चालणार नाही आणि ISIचाही चालणार नाही. शेवटचा मुद्दा सांगतो की ज्या लोकांना असं वाटत असेल की Dawood जर जगला किंवा सरेंडर झाला किंवा कुठल्या तरी इंटरनॅशनल एजन्सी पुढे काहीतरी बोलला तर आपलं भवितव्य धोक्यात येईल, ती राजकीय मंडळी, मी स्पष्ट उल्लेख करतोय, पॉलिटिकल बॉसेस, आता नाव घ्यायला लावू नका, सगळे जगभरातले असे लोक आहेत ज्यांनी दाऊदला त्यांच्या सोयी सवलतीप्रमाणे वापरलेला आहे, त्या लोकांचा सुद्धा हात दाऊदला मारण्यामध्ये अशा प्रकारे विष प्रयोग करण्यामध्ये असू शकतो.
ठीक आहे, हा एक खूप महत्वाचा मुद्दा पण
पन्नूचा जो इन्सिडेंट आहे ना तो अगदी I opener आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्या इंटेलिजन्स एजन्सी हा या जागतिक स्तरावर एक्सपोज झाल्या की भारतीय इंटेलिजन्सनी असं ऑपरेशन केलं, असं त्यांनी एलिगेशन पण केले, त्यांच्या वर्तमानपत्रात पण आलं आणि आपल्याकडून प्रतिक्रिया पाहिजे होती, ती प्रतिक्रिया दिली गेली नाही.
हो.
आता इंटेलिजन्स एजन्सी कुठल्याही देशाची असो, असे कोवर्ट ऑपरेशन हे करावेच लागतात आणि ते होत असतात. आता मी एका वेगळ्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, तुम्हाला आश्चर्य वाटेल. करकरे <clears throat> ATS मध्ये असताना we were working together आणि हे जे कोवर्ट ऑपरेशन होतं की दाऊदला तिकडेच छोटा राजांच्या मदतीने संपवायचं, त्यासाठी करकरेंची निवड का केली होती आणि ते जॉईंट डायरेक्टर रॉचे कसे झाले होते आणि त्यानंतर ते कसे रिपॅट्रिएट झाले, कारण ते जे ऑपरेशन होतं ते बुमरँग झालं, ते फेल झालं, त्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम झालं आणि ते जेव्हा फेल झालं तेव्हा Karkare was repatriated and sent back to his parent cadre. आता हे कुठल्याही IPS अधिकाऱ्याला अपमानास्पद असतं की अशा प्रकारचं फेल्युअर झाल्यानंतर त्यांना पाठवलं जातं. आणि खाजगीत सांगायचं तर अनेक गोष्टी त्या प्रकारच्या, जसं विकी मल्होत्राचं नाव आता दीक्षितांनी घेतलं, मला खरं तर त्या विषयाकडे जायचं नव्हतं, एक वेगळं डिस्कशन त्याच्यावर आपल्याला करता येईल सुतार साहेब. परंतु मीरा बोरवणकर मॅडमनी जे पुस्तक लिहिलं आहे त्याच्यामध्ये विकी मल्होत्रा, अजित डोवल हे सगळे संदर्भ आलेले आहेत. आपण हे समजू शकतो, जसं मी माझ्या पहिल्या सेगमेंटमध्ये सांगितलं की कोणाला ही भीती होती की Dawood जर उद्या जिवंत राहिला किंवा एने केने प्रकारे त्यांनी कुठल्या एजन्सीला इंटरव्ह्यू दिला आणि त्याच्यामध्ये जर ओघाओघाने आम्ही एक्सपोज झालो तर आमचं सगळं बर्बाद होईल, असे लोक सुद्धा त्याचा कारणीभूत असू शकतात त्याला मारण्यासाठी. आणि इंटेलिजन्स एजन्सी ह्या असे ऑपरेशन करतात हे उघड आहे. करकरेंनी स्वतः खाजगीत बोलताना मला सांगितलेलं.
त्यांचा आणि माझा क्वार्टर जवळ होतो. कधीतरी रात्री वेळ घालवण्यासाठी मी बसत असू, एकत्र बोलत असू, एखाद्या पुस्तकावर चर्चा करत असू. त्यांना केमिकल टेररिझममध्ये फार इंटरेस्ट होता, त्याच्यात PhD करायची होती वगैरे वगैरे. तर त्या बोलता बोलता त्यांनी असं सांगितलं की हे असं होत असतं आणि ते जमलं नाही, कुठेतरी काही प्रॉब्लेम झाला आणि that's why he was repatriated. Finally 26/11मध्ये करकरेचाच मृत्यू कसा होतो, करकरेलाच कसं मारलं जातं? उद्या करकरे जर या बाबतीत काही बोलले, बघा इंटेलिजन्स एजन्सी जगातली कुठलीही असो स्वतः साहेब, त्यांना आपले सिक्रेट हे जीवाहून प्रिय असतात. सिक्रेट ठेवण्यासाठी आपल्याही स्वतःच्या एजंटचा प्राण घेणं हे विशेष महत्वाचं समजलं जात नाही. They do it invariably आणि हे करावं लागतं. तो इंटेलिजन्सचा बेसच आहे आणि त्या पद्धतीने हे झालं असावं. जर हा खऱ्या अर्थाने विषप्रयोग आहे आणि विषप्रयोग होऊन जर त्याचा मृत्यू झाला असेल तर निश्चितपणे तो कोणी केला, इकडे जर तपासाची सुई जाणार असेल आंतरराष्ट्रीय स्तरावर तर ते कोण असू शकतील त्याची संभाव्यता आपण या डिबेटच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा इथं प्रयत्न करत आहोत. हे काही आपलं मत म्हणजे याला काय कायद्याचा पाठिंबा आहे किंवा पुरावे आपल्याकडे आहेत म्हणून आपण बोलतोय असं नाही. We are just discussing the combinations and percolation, what could be possible.
बरोबर आहे, बिलकुल बिलकुल बिलकुल. मध्ये एक डिप्लोमॅटिक प्रेशर भारताकडनं, भारताने प्रयत्न खूप केले, अनेक आंतरराष्ट्रीय स्तरावरती प्लॅटफॉर्म्सवरती तो विषय काढला, पण यश तसं मिळालं नाही किंवा भारताला तसं फार म्हणायला गेलं तर भारताला तसं समर्थनही इतर देशांकडून मिळालं नाही.
त्याचं कारणच मुळात असं आहे की दीक्षित जी, आपका नॉलेज, आपके एक्सपीरियंस को मैं सलाम करके आपसे डिसएग्री होने की अनुमति चाहता हूं की हे जे प्रिन्सिपल आहे की आपसातले छोटा शकील किंवा अनीस याच्यातून Dawoodचा मृत्यू झाला असेल, हे मला योग्य वाटत नाही. त्याचं कारण असं आहे की जो आंतरराष्ट्रीय दहशतवादी अमेरिकेने घोषित केलेला most wanted, let me complete, Dikshit sir, let me complete, I will come back to you, let me complete.
Vanjari साहब, मुझे लगता है शायद कुछ कंफ्यूजन हुआ है, ये मैंने भी नहीं कहा.
असा जो दहशतवादी असतो तो दहशतवादी जो ISI किंवा CIA सारख्या एजन्सीच्या अंडर कव्हर असतो, त्या एजन्सीज त्याच्या अंतर्गत कुटुंबात काय वाद आहे आणि त्याच्यातून त्याच्या जीवाला धोका उत्पन्न होऊ शकतो की नाही त्याबद्दलही चौकशी सातत्याने करत असतात आणि त्याला आगा करत असतात. इथे प्रश्न उरतो तो एकच, जर खऱ्या अर्थाने Dawoodवर वीज प्रयोग झाला आणि तो मेला असेल तर हे काम तो ज्या एजन्सीच्या अंडर कव्हर होता त्या एजन्सीने केलं, नंबर एक. नंबर दोन, त्या लोकांनी घडवून आणलं जे जागतिक स्तरावर पॉवरफुल लोक आहे, ज्यांनी Dawoodचा वापर करून आपल्या तुंबड्या भरलेल्या आहेत, ते कोणीही असो, कुठल्याही पक्षाचे असो, काय असो, भारतातले असो, भारताबाहेरचे असो, त्यांना असं वाटतं की जर Dawood या लेवलच्या पलीकडे जिवंत राहिला तर आपल्या नावाला बट्टा लागू शकतो. त्या लोकांचा सहभाग त्याच्या मृत्यूमध्ये असावा हे जास्त तथ्य आणि लॉजिकला धरून आहे. आत्ता जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती परिस्थिती असं आहे की सत्य निर्धारण हे पहिला महत्वाचं आहे. ती कोण करू शकेल तर आंतरराष्ट्रीय स्तरावरच हे होईल. आणि मला खात्री आहे 2 नाही तर 3 दिवसामध्ये कुठली तरी आंतरराष्ट्रीय एजन्सी याचा खुलासा करेल की Dawood मेला आहे की जिवंत आहे. हा खुलासा एकदा झाल्यानंतर त्याच्या मृत्यूमागे कोण असू शकतो त्याचे तर्क वितर्क कुतर्क सगळे मांडले जातील. परंतु जो माझा अनुभव आणि पोलीस खात्यातलं एकंदर ज्ञान जे काही आहे ते जे मला सांगतंय आंतरराष्ट्रीय स्तरावरचं, मी युनोमध्ये काम केलेलं आंतरराष्ट्रीय पोलीस अधिकारी म्हणून भारतातर्फे, मी तुम्हाला सांगतो परमसत्य झाला म्हणजे अल्टिमेट ट्रूथ ज्याला आपण म्हणतो ते कधीही बाहेर येणार नाही. हे बासनातल्या बासनात गुंडाळून केलेली कामं आहेत. करकरे मेले, करकरेचा मृत्यू खऱ्या अर्थाने कोणाला घडवून आणायचा होता हे जसं आपल्या समोर आलं नाही. एहतेशाम थेरी गेली, साध्वी प्रज्ञासिंग थेरी गेली, सगळं गेलं, सगळं कसं बासनात गुंडाळून ठेवलं गेलं तसं टाइम लिंगरिंग ते असं एक होईल. हा माझा कयास आहे एक पोलीस अधिकारी, तोपर्यंत मी जिवंत असेल माहित नाही, परंतु एक गोष्ट निक्षून लक्षात ठेवण्यासारखी आहे की असा एक छोटा मोठा भुरटा क्रिमिनल जेव्हा या लेवलला जातो तेव्हा या लेवलला जाण्यामध्ये तो एकटा जाऊ शकत नाही. जर असं असतं तर मग अरुण गवळी काय, छोटा राजन काय, असे मोठे छोटे मोठे बरेच लोक Dawood झाले असते हो. Dawood हा दाऊदच का होतो? कारण त्याला आंतरराष्ट्रीय लेवलवर सपोर्ट करणारे जे लोक आहेत, भारतातले असो आंतरराष्ट्रीय स्तरावरचे असो, ते का करतात? कारण तो त्यांच्या कामात असतो म्हणून. आणि ज्यावेळी काम संपतं त्यावेळी निर्घृणपणे तो आपला सेनापती जरी असला तरी त्याला मारावं लागतं. हा राजकीय क्षेत्रातला एक हातखंडा आहे, तो आपण या ठिकाणी समजून घेतला पाहिजे असं मला वाटतं.
एक नव्याने हा नॅरेटिव्ह पुन्हा सेट होतो Dhanraj Vanjari की हा नवीन भारत आहे, हा घरात घुसून मारतो, हाही त्याचा एक भाग आहे की अशी एक शक्यता आहे.
नव्याने नॅरेटिव्ह सेट नाही होत आहे कमलेशजी, हा नॅरेटिव्ह आधीच आहे, तो फक्त फॉरवर्डेड फर्दर असा नॅरेटिव्ह तो सेट होत आहे.
हा, त्याच्यात एक आपण म्हणतो नवीन एक अजून ऍड झाला दाऊदचं नाव घेऊन.
हा, दाऊदचं नाव घेऊन एक ऍड झालं, तेवढंच आपण बघूया.
हां हां
दुसरं असं आहे की खिलाडियो के खिलाडी नावाचा जो संदर्भ आहे की जेव्हा इम्रान खानची रॅली निघते त्या हिशोबाने आपण एक आड घेऊ शकतो. आज जगाला असं वाटतं की तो जो इंटरनेट ब्लॅकआउट आहे तो इंटरनेट ब्लॅकआउट दाऊदसाठी झालेला नाही, तर इम्रान खानसाठी झालेला आहे असं जे दाखवण्याचा प्रयत्न होतोय. तर जो कोणी प्लॅनर आहे, कारण हा मृत्यू माझ्याकडे जो काही एक सोर्स आहे माहितीचा त्याप्रमाणे 2 दिवसापूर्वी झालेला आहे आणि आज हे बातमी रिलीज करणं आणि तेही नेमकं इम्रान खानची रॅली बघून रिलीज करणं आणि इंटरनेट ब्लॉक करून ठेवणं, कारण माहीत आहे की दाऊदच्या मृत्यूसाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून प्रेशर येणार, दबाव येणार, तेव्हा it is better to Declare lockout or blackout in internet.
बर,
आणि तो इंटरनेट ब्लॅकआउट आम्ही दाऊदसाठी नाही हो, Dawood कोण आहे आम्हाला माहीतच नाही. कारण Pakistan ची खरी गोची या ठिकाणी अशी झाली की Pakistan ने नेहमी हे डिनाय केलेलं आहे की Dawood आमच्याकडे नाहीच आहे, आमच्या धर्तीवर, आमच्या अधिकृत भूमीवर तो नाहीच आहे. आत्ता प्रॉब्लेम Pakistan समोर एक राजकीय दृष्ट्या असा झालाय की जर आपण हे कन्फर्म करतो की Dawood आमच्याकडे मेला किंवा या या ठिकाणी Karachi त रुग्णालयामध्ये विष प्रयोगाच्या याच्यामधून त्याचा मृत्यू झाला तर आपण खोटे ठरू, कारण मग जो माणूस तुमच्या धर्तीवर आहेच नाही तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट तरी कसा होईल Karachi च्या. म्हणून Pakistan ची घोची झालेली आहे. Pakistan ची घोची सावरून घेण्यासाठी इम्रान खानच्या रॅलीचा अशा प्रकारे वापर केलेला आहे. आपण दोन्ही बाजूनी जर विचार केला म्हणजे पॉझिटिव्ह निगेटिव्ह, त्याच्यामध्ये खल करणारा आणि खल कशासाठी करतोय हे जाणून घेणारा, म्हणजे खिलाडी हो की खिलाडी, हा जो भाग आहे ना तो आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. आणि इंटेलिजन्स ऑपरेशन जे असतात ते इतके कोव्हर्ट आणि इतके सिक्रेट असतात की जेव्हा खरेपणा इंटेलिजन्स ऑपरेशन मधला जगासमोर येऊ नये म्हणून कुठलं एक इल्युझिव्ह किंवा आभासी कारण आपण समोर करू शकतो त्याचा हिरिरीने पहिला अभ्यास केला जातो की आभास पहिला निर्माण करा जेणेकरून खरं जे आहे ते भासमान होणारच नाही लोकांना, आणि त्या आभासावरूनच लोक तर्क वितर्क कुतर्क करत राहतील आणि गटांगळ्या खाऊन 2-4 वर्ष झाली की लोक विसरून जातील. हा मुख्य जो गाभा आहे इंटेलिजन्स ऑपरेशनचा तो जर आपण लक्षात घेतला तर आपल्याला दिसतं की हे निश्चितपणे कुठल्या तरी देशाच्या, म्हणजे आता तुम्ही जे उदाहरणं सांगितली सुरुवातीला तुमच्या प्रस्ताविकेमध्ये, भारताची IB जे जगासमोर आली नव्हती ते पन्नूच्या केसमध्ये आलेली आहे की आपले एजंट जाऊन बाहेरच्या नागरिकांचा मृत्यू घडवून आणू शकतात. तिथपासून तर अनेक अशी उदाहरणं आहेत की या इंटेलिजन्स एजन्सी असं काम करत असतात. त्यांनी जरी केलं नसेल तरी आपल्यातले जे लोक आहेत, Pakistan आतले म्हणा किंवा भारतातले म्हणा, किंवा कारण Pakistan आला सुद्धा Dawood हे एक डोकेदुखीच झाली होती नंतरच्या काळामध्ये की याचं उत्तरदायित्व आपल्याला आज न उद्या घ्यावंच लागेल आंतरराष्ट्रीय दबाव आपल्यावर आल्यावर. या दोन्ही देशातले जे इंटेलिजन्स एजन्सीजला हँडल करणारे मातब्बर आहेत त्या लोकांनी दाऊदचा मृत्यू योग्य वेळी घडवून आणला किंवा जर तो आता जिवंत असेल तरीही ते योग्य वेळी त्याचा मृत्यू घडवून आणतील, कारण त्यांना बिहाइंड the curtain राहण्यामध्ये स्वारस्य आहे आणि ते स्वारस्य 1, 2, 4, 5, 50 लोकांच्या मृत्यूचं काही महत्वाचं नाही त्यांच्यासाठी, त्याच्यापेक्षा ते त्यांचं स्वारस्य महत्वाचं आहे. आणि म्हणून या गोष्टीवर एक तर्कनिष्ठ निर्णय आपण असा काढू शकतो आपल्या डिस्कशनच्या शेवटी की दाऊदचा मृत्यू जर झाला असेल तर तो अशा लोकांनी अशा एजन्सी मार्फत केला ज्या लोकांना ही भीती होती की जर Dawood जिवंत राहिला तर आपलं करिअर किंवा आपली जी काही खोटी नाटी गोष्टी आहेत त्या जगासमोर येतील.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं वंजारी सर, ही संधी आहे भारतासाठी पुन्हा एकदा नव्याने?
नाही, मला वाटतं भारताकडे साधी नाही कमलेश, ही नामी संधी आहे. भारताने उद्याच्या उद्या गृहमंत्रालयाने किंवा पंतप्रधानांनी स्टेटमेंट जारी करावं की या बाबतीत ही जी र्युमर जगभर उठलेली आहे, ही जगात उठलेली आहे र्युमर, जगभर र्युमर उठलेली आहे, त्याबद्दल Pakistan ने एक व्हाईट पेपर सादर करावा.
बरोबर,
जर Pakistan व्हाईट पेपर एका मुदतीच्या आत सादर करणार नाही, याचा अर्थ Pakistan दाऊदचा मृत्यू संबंधी बातमी दडवत आहे, किंबहुना Pakistan च जबाबदार आहे, असं छातीवर पाय ठेवून भारत म्हणू शकतो. ही भारताला नामी संधी आहे.
करेल पण असं तुम्हाला वाटतं तर केलं जाईल, तुमचा अंदाज विचारतोय.
केलं पाहिजे, केलं पाहिजे. करेल की नाही तो परत आपण एखाद्या डिस्कशन मध्ये बसूया, पण त्यांनी केलं पाहिजे असं मला वाटतं सुतार साहेब.
नाही नाही, ठीक आहे, नक्की. खूप धन्यवाद जितेंद्र दीक्षित तुमचे आणि Dhanraj Vanjari तुमच्या दोघांचे खूप खूप आभार. एक साधक बाधक आपण चर्चा केली आहे.